पैठण येथील जायकवाडी जलाशयावरील तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करण्यात यावा या मागणीसाठी उद्या दोन जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत जायकवाडी मच्छीमार बचाव कृती समितीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं, अशी माहिती अध्यक्ष रघुनाथ इच्छाया यांनी एमसीएन न्यूजशी बोलताना दिली आहे. पाहुयात.
या जायकवाडी जलाशयावर तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प करण्याचा जो केंद्र सरकारने घाट घातलेला आहे, त्या तरंगत्या सौर ऊर्जा प्रकल्पामुळं जे पारंपरिक पद्धतीने मासेमारी करतायत कहार, भिल्ल, भोई समाज, तर जवळपास हे तीस हजार कुटुंब आणि जवळपास दोन लाख त्यांच्यावर अवलंबून असलेले लोक आहेत. तर हे सगळे ह्या प्रकल्पामुळं उपासमारी उपासमार यांच्यावर येणार आहे आणि ही उपासमार येऊ नये म्हणून केंद्र शर सरकारने हा प्रकल्प त्वरित रद्द करावा. आम्ही या अगोदर मोर्चे, उपोषणं केलेले आहेत, निवेदनही केंद्रापर्यंत राज्यापर्यंत पोहोचती केलेले आहेत, परंतु त्याची अजूनही दखल घेतलेली नाही. केंद्र सरकारने नुकताच मागच्या तारखेला एक हे टेंडर काढलेलं आहे. त्या टेंडरमध्ये त्यांनी एजन्सी नेमण्यासाठी टेंडर काढलेला आहे, तो त्वरित रद्द करावा. त्या प त्यानुसार आम्ही हे प्रकल्प रद्द करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दोन जानेवारी रोजी भव्य धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये शेवगाव, गंगापूर, पैठण, नेवासा तालुक्यातील मच्छीमार बांधव सहभागी होणार आहेत आणि या ठिकाणी शासनाने त्वरित तो प्रकल्प रद्द रद्द करावा अशी मागणी जायकवाडी मच्छीमार बचाव कृती समितीतर्फे आम्ही कलेक्टर साहेबांना उद्या निवेदन देऊन करणार आहोत.
सौर ऊर्जा प्रकल्प हा रद्द होण्यासाठी आम्ही अनेक आंदोलनं केली, मोर्चा केले आणि सर्वांना निवेदन देखील दिले, परंतु हा सरकारने या केंद्र शासनाने आत्तापर्यंत आम्हाला काही ठोस निर्णय काही दिलेला नाही. आणि आम्ही मूळ मच्छीमार असून आम्ही या नाथसागरावर व्यवसाय करतो आणि आमची उपजीविका भागवतो, परंतु या सौरऊर्जा प्रकल्प निवेदन आल्यापासून आमची तारांबळ उडाली आहे आणि आम्ही आमची जे प उपासमारीची जी वेळ येणार आहे ती अत्यंत पंचवीस हजार कुटुंबावर आलेली आहे. आणि आम्ही सरकारला एकच विनंती करतो की आमची जे उपजीविका आहे, जे उदरनिर्वाह आम्ही करतो आमच्या अनेक धरणावरती, त्यांना विनंती आहे की आमची रोजीरोटी हिसकवण्याचा प्रयत्न करू नका.
सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करण्याकरता उद्या दोन तारखेला आपण संभाजीनगर येथे कलेक्टर ऑफिससमोर एक दिवसाचं धरणे आंदोलन करणार आहोत, असे आपण समाजाच्या वतीने जाहीर केलेलं आहे. परंतु मी आपले कार समाज बांधवांना आणि भिल समाज बांधवांना आणि भोई समाज बांधवांना विनंती करतो का उद्याचे आपले धरणे आंदोलन करता आपण सर्वांनी उपस्थित राहा, एवढं मी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो. कारण कोणाच्याही भूलथापीला कुठं बळी न पडता आपण सर्वांनी उद्या संभाजीनगर इथे यायचं आहे.